इकडे या, पुढे या. उचल रे ते.
आजी खास मथुर बघायला आलेत, भाईंनी बोलवून घेतले.
इंदापूर वरून आले तुम्ही? अरे राव. बसा. काय तुम्हाला पण नाद आहे? हा?
सहा आहे ती खोंड माझ्याकडे
सहा कोंडे आहेत. अरे वा.
आणि दोन बैल आहेत.
ए भाऊ उठणार आहे जरा, उठणार. काय बोलता आजी?
ही नात आहे.
नातू आहे.
हा.
नातू मग आता शाळेत शाळेत जाणार ना बाबू?
तुला मथुर आवडतो ना?
काय बोलतो बाबू? काय खाल्ला का नाही? काय खाल्ला का नाही?
आमचा फोटो काढा म्हणावं.
काढायचा फोटो काढायचा बाबू?
हा. धरतो का मथुरला? आपल्या चिमण्यावानी सर्ज्या, हा पेस्टन.
काढ रे बाबू. मग आजी किती मैदानाला आले?
पहिलंच मैदान आहे.
मग आज असं फिरत फिरत मग तुम्हाला जवळ आहे का लांब आहे?
हा. लांब आहे.
मग कशाला एवढे लांब यायचं?
इथं पोरग आहे, ही नातू आहे.
अच्छा,
त्याचं बघायचं होतं मला.
मथुरला त्याला बघायचं होतं.
बघितलं का मग?
हा, बघितलं.
मग काय वाटलं?
भारी.
भारी वाटलं.
असंच कडेला लावत्या.
आजी कुठून आला होता तुम्ही?
मुसबाच्या रुईवर.
कुठे आहे गाव तुमचं?
जवळ.
गाव कुठं आलं तुमचं?
मुसबाच्या रुई सोलापूर तालुक्यात जिल्ह्यात.
तिकडून इतक्या लांबून आलाय
हा, बघाय करता.
भाई. असे आबालवृद्ध नेहमीच भेटायला येतात. आपण माळशिरसच्या मैदानात पण बसलो होतो, त्या सगळे म्हातारे बाबा होते.
प्रत्येक मैदानात येत असतात आजी सारखे. एक इंदापूरची आमची ती मावशी आहे, ती पण मावशी येते मला डबा जेवण वगैरे घेऊन येते. तिचा नंबर आहे माझ्याकडे. ते प्रत्येक मैदानात मी त्या परिसरामध्ये गेलो ना, ते मला जेवण, पालेभाज्या वगैरे उपवासाचं सगळं घेऊन येतात. ते एक प्रेम असतो आहे का नाही ना, मोठ्यांचा आशीर्वाद.
हा. चार म्हशी आहेत त्या, पाच सहा शेरड आहे ती.
हा. मी पण, माझ्या पण म्हशी होत्या आजी.
आणि 9 एकर शेत,
मी म्हशी पिलायचो, स्वतः पिळायचो, दूध काढायचो. माझा दुधाचा व्यवसाय होता.
9 एकर शेती आहे मला.
जर्सी
दोन मुलं आहेत. जर्सी नाही मला, असलं गावरान.
गावरान.
गावरान मला नाही जर्सी आवडत.
गावरान गाय पाहिजे घरी, आहे का नाही?
हा, आहे ना. एक आणलेली तीन खोंड दिलेत लागोपाठ.
आता दुधाच्या म्हशी किती आहेत?
दोन आहेत त्या.
इब्रे भाऊ कुठे रे? तो एक माझ्यासोबत असतो, त्याचा व्यवसाय आहे, तो म्हशींचा डीलर आहे, तो गुजरातवरनं म्हशी मागवतो.
होय. होय, सांगेन मुलाला मोठ्या.
हा. पण त्याला नका सांगू.
<laughs>
<laughs> बाकी काय बरं आहे घरचं?
हा, बरं आहे.
आज नातूला घेऊन आलो, बरं वाटलं जरा.
हा, नातूला घेऊन आले. तुझ्यासारखाच मुलगा आहे त्याचा पप्पा म्हणले मला बघायला यायचंय.
अच्छा अच्छा अच्छा, मग बरं वाटलं का आज?
हा.
असे किती मैदानं गेले तुम्ही आतापर्यंत?
नाही, एवढंच बघितलं.
अच्छा,
काय नातूने आणले.
काय रे? हा कोण आहे?
लेकीचा मुलगा आहे.
अच्छा, मुलीचा मुलगा.
हम्म. हा, मुली.
अच्छा, म्हणजे ताईचा मुलगा.
हम्म.
सध्या ज्यांनी अपयश पण बघितलं आणि मालकाला पुन्हा एकदा जोमात येऊन कमबॅक करून यश दाखवतोय असा मथुर आता इथं आपण बसलेलो बघतोय. आणि पहिल्यापासून जी गर्दी होती ती अबाधित आहे आणि ही कायम अशीच राहील. भाई, आता यात्रेचा दिवस आलाय, म्हणजे दोन प्रकारची यात्रा आहेत आपल्या लाडक्या दोन्ही देवांची, सेवागिरींची पण यात्रा आली आणि अय्यप्पा स्वामींची पण यात्रा आली. मग ह्याच्यात दोन्हीत तुम्ही कसा मेळ घालताय आता? कारण आता तिकडं पण जायचं असेल तुम्हाला दर्शनाला.
दर्शनाला तिकडे फेब्रुवारीमध्ये जायला लागतो, संक्रांतला, संक्रांतच्या 5 दिवस आधी. संक्रांतला, मकर संक्रांतला मकर ज्योत दिसते आकाशातून, तिचा आशीर्वाद घेतो. तिचा आशीर्वाद घेऊन मग पुढे एक आमचं मंदिर आहे पद्मावतीचं, पद्मावतीच्या मंदिरामध्ये मग आम्ही तिथे आमचे गुरुस्वामी माळा काढतात, घरी येतो आम्ही. 5-10 पोरांना जेवण घालतो. त्या दिवशी आमचा उपवास सोडून टाकतो.
41 दिवसांचा उपवास असतो, त्याच्यात खूप आपल्याला 60 दिवसांचा, आणि त्याच्यात खूप गोष्टी बंधनं पाळायला लागतात.
60 दिवसाचा उपवास असतो. भरपूर.
मग त्यातूनच एक स्वभावात संयम आलाय.
संयम नसतो याच्यामध्ये, चिडचिड होते.
चिडचिड होते.
कारण की आपल्याला म्हणजे जेव्हा आपण उपवासात नसतो तेव्हा आदत असतो.
हा
आता आपण देवाच्या बंधनात बांधलेलो आहे, त्याच्यामुळे जे आपण आपला जो जीवन रोजचा जगतो त्याच्यापासून सगळ्याच गोष्टी निगेटिव्ह असतात.
हा हा बर,
हा, म्हणजे आपलं खाणं पिणं, रोजची रुटीन, फिरणं, कुठेही जाणं, कुठेही बसणं, कुठेही उठणं, या सगळ्या गोष्टी नाही चालू त्याच्यामध्ये.
ह्यात नेमकं काय काय पाळायला लागतं भाई ह्याच्यात?
याच्यामध्ये महिलांशी खूप लांब राहावं लागतं. त्याच्यानंतर कधी कोणाचा वाईट विचार नाही करायचा, कोणत्याच चुकीच्या मार्गाने कामं नाही करायची कोणतेच. म्हणजे जर इथे आपण काही चुकीचं करायचं ठरवलं तर इथेच करू आणि इथेच भोगायला लागणार, ही अशी परिस्थिती आहे. कारण की आमच्या डोळ्याने आम्ही बघितलं, आता मला 12 वर्ष आहे, असे मयत पण समोरून जातात दर्शनाच्या इकडे. या सगळ्या गोष्टी मी जवळून बघितलेल्या आहेत, त्याच्यामुळे मला खूप अनुभव आहे.
2025 कशा पद्धतीचं होतं, कसं गेलं 2025? आता आपण
चांगला गेला 2025. हर गोष्टीमध्ये आयुष्यामध्ये स्ट्रगल आहे, संघर्ष आहे, तो करत राहतो नेहमी सारखा, सवय पडलेली.
फॉर्च्युनरच्या मैदानात पण म्हणजे कुणाला वाटलं नव्हतं, पण त्यांनी करून दाखवलं.
कोणाला जे वाटत नाही ते तो करून दाखवतो. माझा मत, माझा काय
आता त्याच्या माघारी आता सर्जा पण आणला, आता तयारी चांगली चालली ना?
तयारी तर असं काय नाही, ज्याला पळायचं आहे त्याच्या पलाच्या जोरावर तो पळत राहतो. आपल्याला मेहनत करणं काम आहे आपलं, त्याच्यावर जे त्याची रुटीन आहे, त्याच्यावर जी मेहनत आहे ती करत राहतो आपण.
यंदा पुतण्या नाही दिसत आहे सोबत. मागच्या वर्षी आपला संदीप भाईंचा पुतण्या तुमच्या जोडीला जाता, शंभू.
होता, भेटला होता तिथे. हो, शंभू
राहुल काकाला काय सोडत नव्हता मागच्या वर्षी.
होता, आज सोबतच होता माझ्या.
हा
हा, तिकडून सोबत आला, पण त्यांच्या घरी काहीतरी कार्यक्रम आहे, ताईंच्या काहीतरी कोणाचा तरी कार्यक्रम आहे. पिंटू भाऊ बोलले घरी लग्न का काहीतरी.
हा हा.
हा
आणि पिंटू बाईपेक्षा तो जास्त फॅन आहे मथुरचा.
ना, पिंटू भाऊ वगैरे सगळेच आपले घरचे मेंबर आहेत ते लोक, त्यांचा प्रेम आहे आपल्यावर.
आज कुणाबरोबर पायरा आहे का मथुरचा?
कोणाचा
नाही, मी उशिरा आलो त्यामुळे मलाच माहिती नव्हतं. आणि वर्षभरापूर नंतर मी मैदान चॅनल आपला हॅक झाला.
आता म्हणून चिन्यासोबत पळाला, चांगल्या रीतीने गटपास झाला, खूप अंतराने गटपास झाला ना, चांगली गाडी पळाली, खूप दिवसाची इच्छा होती.
नाही, मी उशिरा आलो, गर्दी एवढी होती, मला वाटलं अजून पळायला जायचं आहे बैल.
आता भाऊ, आता तुम्ही स्वतः युट्यूबर्स आहेत, आज युट्यूबच्या माध्यमातून सोशल मीडिया खूप फास्ट चालते, तुम्ही बघायला पाहिजे.
<laughs> फास्ट चालते. नाही, पण मला अपडेट घ्यायलाही बघायलाही वेळ मिळाला नाही. मी आलो तर पहिला मथुर शोधत आलो, म्हणलं भाईंना भेटायचंच आहे.
अच्छा, आनंदाची गोष्ट आहे ना, मला तुम्ही शोधत आले त्याच्याबद्दल मी तुमचा आभार आहे.
आणि पहिलीच मुलाखत घेतली आता.
एवढे दिवस कुठे होते तुम्ही?
चालू आहे आपलं व्यवसायाचं चाललं होतं आणि काय इकडे तिकडे, आणि चॅनल आपला तो पहिला हॅक झाला, तर तो रिझल्ट होतोय का नाही त्याच्यातच अडकलो होतो.
अच्छा अच्छा,
मग आता म्हणलं आज हे पहिलं मैदान आहे, इथूनच सुरुवात करायची.
कोणी रिपोर्ट मारला असेल?
रिपोर्ट नाही, गाणं एक डाउनलोड केलं होतं, तर त्यांनी पूर्ण चॅनल अख्खा पीसीच हॅक केला होता.
अच्छा, मग याच्यावर छेडछाडी नाही जमत युट्यूबच्या जे चॅनल्स असतात ना.
नाही ना, ते मेन पीसी वरती म्हणलं पहिल्यांदा सुरुवात करायची ते मथुरच्या मुलाखतीने परत चालू करायची.
मथुरवर सगळ्यांचा प्रेम आहे, सगळ्यांचा आशीर्वाद आहे. जेवढे सगळे आमचे जे खांद्याला खांदा लावून जे मेहनत करत असतात, मदत करत असतात, असे सगळे माझे मित्र परिवार, समीर भैया झाले, शुभम झाला, गौरव झाला, मोहनदादा झाला, बंड्या झाला, आमचा शंभू झाला, सगळीच टीम आहे, प्रत्येकाचे नाव घेत नाही. सगळ्यांचा प्रेम आहे, सगळ्यांचा आशीर्वाद आहे. त्यांच्या प्रेमापोटी, त्यांच्या आशीर्वादापोटी मथुर पळत असतो ना, याच्या पुढे पण पळत राहणार.
तुम्हाला आता शुभेच्छा देतो आणि आपण इथंच थांबूया. धन्यवाद.